नमस्कार, Ashwini Annapurna kitchen तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर चकल्या पहा काय मस्त अशा काटेदार आणि खुसखुशीत तयार झालेल्या आहे. बनवायलाही तितक्याच सोप्या आहे ह्या चकल्या, अजिबात तेलकट होत नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही ह्या ट्राय केल्या तरीही फसणार नाही. शंभर टक्के मस्त अशा खुसखुशीत काटेदार ह्या चकल्या तयार होणार आहे आणि अर्ध्या तासामध्ये ह्या चकल्या तुम्ही बनवून रेडी करू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चकली बनवायची अतिशय साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. अगदी घरातल्या बेसिक साहित्यामध्ये आपण ही चकली बनवणार आहोत. तर घरातल्या एका वाटीने मोजून एक वाटी मी इथं पोहे घेतलेले आहे. रेग्युलरवाले पोहे घेतलेले आहे, जे कांदा पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे आहे. जाड पातळ तुम्ही कुठलेही पोहे घेऊ शकता. त्यानंतर मस्त अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली जी पावडर आहे ती आपण चाळणीने चाळून घेऊया, कारण पोहे जे आहे हे लगेच बारीक होत नाही, त्याची पावडर तयार होत नाही, बराचसा जाड भाग शिल्लक राहतो, त्यासाठी चाळणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर वरती जो जाड भाग शिल्लक राहिलेला आहे तो पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा एकदा छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर सेम वाटीने मोजून अर्धी वाटी आपल्याला इथे भाजक्या डाळ्या घ्यायच्या आहे. त्याला डाळवं असेही म्हणतात, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ना त्याच डाळ्या घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा मिक्सरला होता होईल तितक्या बारीक पावडर आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे आणि ती पावडरसुद्धा आपल्याला चाळणीने छान अशी चाळून घ्यायची आहे. आता वरती जो जाड भाग शिल्लक राहिलेला आहे तो आपण एखाद्या झाडाला खत म्हणून वापरू शकतो. त्यानंतर ज्या वाटीने आपण बाकीचे साहित्य मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. सर्व जे मेजरमेंट आहे ते मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ कुठलं घ्यायचं, तर कुठलंही पीठ तुम्ही ह्या चकल्यांसाठी वापरू शकता. रेडीमेड पीठ असेल तर तेही चालेल, रेशनच्या तांदळाचं किंवा जे काही भाकरीचं पीठ असेल ते तुम्ही ह्या चकल्या बनवण्यासाठी वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर पाव वाटी आपल्याला इथे घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन. साधारणतः पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने मोजून चार चमचे तेल इथं घातलेलं आहे, किंवा ह्या तेलाऐवजी तुम्हाला बटर घ्यायचं असेल तर बटरसुद्धा इथे टाकू शकता. बटर फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला सेम प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आता तेल जे आहे या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जे तेलाचं मोहन आहे हे पिठाला एकदम व्यवस्थित लागलं पाहिजे. तर यापेक्षा जास्त तेल वापरू नका, नाहीतर आपल्या ज्या चकल्या आहे ह्या तेलामध्ये वितळण्याची शक्यता असते. सर्व जे तेलाचं मोहन आहे हे पिठाला आपल्याला हाताने छान चोळून चोळून मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला की समजायचं तेलाचं मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. आता हे जरा पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे.
तर त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये बरोबर मी इथं दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पाण्यासाठी जी वाटी आहे, जे साहित्य आपण मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मोजून इथे बरोबर दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. यातच आपले घरातले मसाले टाकून घेऊया. एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा धने जिरे पावडर टाकून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, पाव चमचा हिंग घालून घेऊया. नंतर इथे तीन ते चार चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सर्व जिन्नस छान एकजीव करायचा आहे. अगदी घरातलेच बेसिक साहित्य घेतलेले आहे, या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही मसाले मी वापरलेले नाही. तर हे पाणी आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर हे पाणी आपल्याला थंड न करता लगेचच आपण हे पीठ मळण्यासाठी घेणार आहोत. तर सर्व मसाले जे आहे हे पाण्यामध्ये छान व्यवस्थित त्यांचा फ्लेवर उतरतो, त्यासाठी आपल्याला हे छान गरम करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असेचही पिठामध्ये टाकले तरीही चालेल. आता हे जे गरम पाणी आहे ह्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. अजून जर पाण्याची आवश्यकता लागली तर आपण साईडला थोडंसं पाणी जे आहे ते गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर सुरुवातीला आपण दीड वाटी पाणी हे पीठ मळण्यासाठी घेतलेलं होतं, त्यातलं आता थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करा, कारण पाणी खूप जास्त गरम असल्यामुळे डायरेक्ट पीठ आपल्याला मळता येणार नाही. तर सर्व जे पाणी आहे ते मी आता ह्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर सर्व जे पीठ आहे हे चमच्यानेच आपण अगोदर मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटासाठी हे जे पीठ आहे ते आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण ही जी उकड आहे ही खूप गरम असल्यामुळे हाताने मळणं शक्य नाही. त्यासाठी पाच मिनिटासाठी हे साईडला ठेवून द्यायचं. थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर हे पीठ आपल्याला मळायला घ्यायचं आहे. तर आता पाच मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवलं होतं. आता हे थोडंसं नॉर्मल झालेलं आहे, आपल्या हाताने मळता येईल एवढं हे पीठ आपलं नॉर्मल झालेलं आहे. आता हे हाताने आपण मळून घेऊया. साईडला थोडंसं आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, कारण हे जे पीठ आहे हे बरंचसं कोरडं वाटत असल्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर अगोदर गोळा मळून घेऊया, कारण आपल्याला हे जे पीठ आहे हे मीडियम घट्ट मळून घ्यायचं आहे, जास्त सैलही नाही आणि अगदीच घट्टही नाही. तर अर्धी वाटी पाणी इथे मी घेतलेलं आहे. यातला यातलं थोडं थोडं करून हे पाणी आपल्याला पिठाला टाकायचं आहे आणि मस्त मध्यम घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपला जो गोळा आहे हा मळून झालेला आहे. तर सर्व जे पाणी आहे ते मला इथं लागलेलं नाही, कारण यामध्ये पोहे घातलेले असल्यामुळे इथे पाण्याची आवश्यकता आपल्याला लागणार आहे. आता ह्यातलं जे पाणी आहे माझं एवढं उरलेलं आहे. तुम्हाला पाण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. साधारणतः पाव वाटी पाणी एवढं माझं उरलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला दीड वाटी पाणी आणि त्यानंतर पाव वाटी पाणी एवढं हे पीठ मळण्यासाठी मला पाणी लागलेलं आहे. आता हे रेस्ट वगैरे ठेवत बसण्याची आपल्याला गरज नाही, लगेचच आपण चकल्या बनवायला घेणार आहोत. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, हातावरती छान असा मळून घ्यायचा आहे. जेव्हा आपण चकलीसाठीचं पीठ मळतो ते आपल्याला जास्त सैल किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही. जास्त घट्ट जर झालं तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि हे मळून घ्यायचं आणि त्यानंतरच चकल्या पाडायच्या. जर जास्त घट्ट पीठ झालं तर चकल्या पाडत असताना त्याचे तुकडे पडतात, तर त्यासाठी आपल्याला जे पीठ आहे जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि सैल जर ठेवलं तर चकलीला काटे अजिबात व्यवस्थित पडत नाही. त्यासाठी ह्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे.
साच्यामध्ये पीठ व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण आता चकल्या पाडायला घेऊया. तर ताटामध्ये ह्या चकल्या पाडणार आहे. तुम्ही प्लेटवरती किंवा बटर पेपरवरती पेपरवरती सुद्धा ह्या चकल्या पाडू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगायची आहे, जेव्हा आपण चकलीची जी प्लेट असते ती आतल्या बाजूने न ठेवता जी खरखरीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूने ठेवायची. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या चकलीला जे काटे आहे अतिशय मस्त असे पडणार आहे. तर तुम्ही एकदा तरी ही ट्रिक ट्राय करून पहा आणि तुमच्या ज्या चकल्या आहे काटेदार झाल्या की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर अशाच पद्धतीने सर्व चकल्या मी इथे पाडून घेणार आहे. अगदी जास्तही चकल्या आपल्याला बनवून ठेवायच्या नाही, थोड्या थोड्या चकल्या आपल्याला बनवून ठेवायच्या आणि त्यानंतर लगेचच तळायला घ्यायच्या. तर काही चकल्या इथे मी बनवून घेतलेल्या आहे, आता आपण लगेचच तळून घेऊया. तर त्यासाठी कढाईमध्ये तेल मी छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. फार कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं नाही, नाहीतर ज्या चकल्या आहे त्यांचा फक्त वरतून रंग बदलेल आणि आतून त्या कच्च्या राहतील. कच्च्या राहिल्यामुळे आपल्या ज्या चकल्या आहे या लगेच मऊ पडतील. तर त्यासाठी तेलाचं जे प्रमाण आहे, टेम्परेचर जे आहे ते आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे आणि मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ह्या छान खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचं आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे तीसुद्धा आपल्याला अगदीच कमीही ठेवायची नाही आणि मोठीही ठेवायची नाही, तर मध्यम गॅसवरती चकलीचे जे बुडबुडे आहे हे पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला हे तळून काढायचे आहे. चकल्या तळत असताना थोडंसं आपल्याला पेशन्स ठेवायचं आहे. जे बुडबुडे आहे ते पूर्णपणे कमी झाले की नंतरच आपल्याला ह्या चकल्या तेलाच्या बाहेर काढायच्या आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चकलीचे जे बुडबुडे आहे हे पूर्णपणे कमी झालेले आहे. आता हे काढून घेऊया आणि दुसरी देखील बॅच तळून घेऊया. तर पहिली चकली जेव्हा आपण काढतो तेव्हा तेलाचं जे टेम्परेचर आहे हे थोडंसं कमी होतं. सुरुवातीला तेल थोडं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला चकल्या सोडायचं आहे. नाहीतर काय होणार आहे, जेव्हा चकल्या तेलामध्ये सोडू तेव्हा त्या लगेचच विरघळण्याची शक्यता असते. त्यासाठी तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. चकल्या तळत असताना ही देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि मध्यम गॅसवरती छान अशा खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जेव्हा चकली तळली गेली की ते आपोआपच तेलाच्या वर येतात आणि तिचे बुडबुडेसुद्धा बंद होतात. तर सर्व चकल्या मी अशाच पद्धतीने तळून काढलेल्या आहे. तर चकल्या पहा काय मस्त अशा काटेदार गोल गरगरीत तयार झालेल्या आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेल्या नाही. मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत ह्या आपल्या चकल्या इथे तयार झालेल्या आहे. अतिशय साधी आणि सोपी ही चकलीची रेसिपी आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमच्या ज्या चकल्या आहे ह्या अगदी परफेक्ट तयार होणार आहे. झटपट तयार होणारी ही बिना भाजणीची चकलीची रेसिपी आहे. अगदी वेळेवर सुद्धा आपण ही बनवू शकतो. कुठलीही पूर्वतयारी आपल्याला करावी लागत नाही आणि चवीला म्हणाल तर अगदी भाजणीच्या चकलीसारखीच लागते आणि अगदी दोन ते तीन महिनेसुद्धा ही कुरकुरीत राहते. फक्त थोडीशी मेहनत आपल्याला तळताना घ्यावी लागणार आहे. जर चकली व्यवस्थित तळली गेली नाही तर ती मऊ पडते. फक्त तळताना थोडीशी पेशन्स ठेवून जर आपण चकली तळली तर मस्त अशा कुरकुरीत या चकल्या तयार होतात. तर अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी गोल गरगरीत आणि काटेदार ही चकली आपल्या इथे पोह्याची तयार झालेली आहे. तर एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. आता ही चकली मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की चकली किती खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत तयार झालेली आहे. अगदी संपेपर्यंत ही चकली अशीच राहते. तर चकली पहा, एकदम मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. खायलाही तितकीच टेस्टी आहे. तर मग कशी वाटली आजची ही चकलीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर जरूर ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.